नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये तुम्हाला इंग्रजी ग्रामर समजणारच यासाठी कुठल्या कुठल्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करायच्या आज या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की ह्या स्टेप जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्हाला इंग्रजी ग्रामर हे खूप चांगल्या पद्धतीने सोडवता येईल. जसं की तुमचं ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस असेल, नंतर इतर अजून तुमचे ट्रान्सफॉर्मेशन्स असतील ते सुद्धा तुम्हाला जमेल, किंवा तुमचे स्पेलिंग एरर असतील, वाक्य दिलेलं असेल त्यातनं तुम्हाला स्पेलिंग एरर किंवा सेंटेन्स एरर म्हणून असं काही तुमचं ग्रामरच्या काही पद्धती असतात, पद्धती म्हणजे काय क्वेश्चन असतात, हे तुम्हाला सोडवता येईल. बघा, त्यासाठी तुम्हाला काही गोष्टींचं आहे ना पूर्वज्ञान असणं गरजेचं आहे. त्या गोष्टींचं तुम्हाला ते पाठच असणं गरजेचे, तरच तुम्हाला ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला जमतील, नाहीतर मग नाही. मग तुम्ही शाळेचं ग्रामर असेल किंवा तुमचं स्पर्धा परीक्षेचं असेल, राईट. मग त्यासाठी तुमच्या ह्या स्टेप जर तुम्हाला माहिती झाल्या, तुम्हाला कुठल्या कुठल्या स्टेप्सनी ग्रामर शिकता येतं हेच आपण आज याच्यामध्ये ह्या सेशनमध्ये सांगणार आहोत. बघा, पहिली जे स्टेप्स आहे लिहून घ्या तुम्ही आणि त्यानुसार तुम्ही सराव करा. पहिला आहे तुमचं काय, वाक्यांचे प्रकार. काय वाक्यांचे प्रकार. बघा, वाक्यांचे प्रकार किती आहेत? चार. मी सांगतो तुम्हाला, चार आहेत. त्यांचं डिटेल्स मध्ये स्टडी करा. काय, जसे की ऍसर्टिव्ह. बघा, फॉर एक्झाम्पल, आता ऍसर्टिव्ह काय, ऍसर्टिव्हचे दोन प्रकार पडतात. मध्ये कोणते पडतात, मग त्याच्यामध्ये वाक्यरचना कशा असतात, मग त्यांची सुरुवात कशाने होते, राईट. आता याच्यामध्ये आहे पहिला आहे पॉझिटिव्ह आणि दुसरा आहे निगेटिव्ह. तसंच आहे इंट्रागेटिव्हचे पण दोन प्रकार पडतात, एक आहे वर्बल आणि दुसरा आहे WH. असं झाले त्याचे चार प्रकार आहेत. मग प्रत्येकामध्ये त्याचं काय डिटेल्स मध्ये आहे हे पूर्ण तुम्ही ना व्यवस्थित त्याच्यावर स्टडी करा, डीप स्टडी करा. फक्त वरवरचा अभ्यास करू नका. हा ठीक आहे, वाक्यांचे चार प्रकार, आता मी कसं सांगितलं तुम्हाला वरवरचं, वाक्यांचे चार प्रकार आहेत त्यांचा अभ्यास करा, म्हणजे फक्त तुम्ही तेवढंच वाचलं आणि तेवढंच लक्षात ठेवलं असं नाही. पूर्ण त्याच्यावर अभ्यास करा, मग तुमच्या लक्षात येईल की वाक्यांचे प्रकार म्हणजे नक्की काय असतं. कारण की तुमचं ग्रामर हे ह्याच्यावर पण डिपेंड असतं. तुम्हाला एखादं वाक्य दिलं, आता सपोज हे वाक्य तुमचं XYZ आहे, ठीक आहे, मी लिहूनच देतो, I write a letter. आता तुम्हाला याचं काही ग्रामरचं कन्सेप्ट म्हणजे ग्रामरमध्ये त्याला सोडवायला सांगितलं, म्हणजे आपण घेतलं ऍक्टिव्ह व्हॉइस, ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करायचंय, राईट. आता आपण ह्याला केलं a letter is not written, होईल का? कारण की हा वाक्याचा प्रकार आहे पॉझिटिव्ह, आणि जर मी ह्याला क्वेश्चन किंवा WH किंवा वर्बल मध्ये केलं तर जमेल का? नाही. म्हणजे ज्या वाक्याच्या प्रकारामध्ये तुमचं वाक्य आहे त्याच वाक्याच्या प्रकारामध्ये तुम्हाला त्याचं ग्रामरचं सोल्युशन करायचं, म्हणजे त्याच सोडवायचं त्याच ह्याच्यामध्ये, लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला वाक्यांचे प्रकार हे पाठच असले पाहिजे डीपमध्ये एकदम. ओके, त्याच्यानंतरची स्टेप्स आहे तुमची काय, लक्षात घ्या बारीकीने, वाटलंच तर लिहून घ्या. त्याच्यानंतर आहे तुमचं काय दुसरं parts of speech म्हणजे शब्दांच्या जाती. हे तर तुम्हाला तर खूप चांगलं माहिती असलं पाहिजे. शब्दांच्या जाती ह्या किती आहेत? 8 आहेत, राईट. आता ह्याच्यापैकी मी तुम्हाला सांगेन की कुठल्या कुठल्याचा जास्त तुम्हाला डीपमध्ये अभ्यास करायचा आहे, त्याच्यावर तुम्ही अभ्यास करा. बघा, त्यासाठी तुम्हाला पहिलं जे महत्वाचं आहे ह्या शब्दांच्या जातीमध्ये पहिलं आहे नाउन. कारण की तुम्ही कुठलंही वाक्य घ्या, नाउन प्रोनाउन ह्याच्याशिवाय ते कम्प्लीट होतच नाही. मग ह्याचं पूर्ण डिटेल्समध्ये अभ्यास करा. त्याच्यानंतर येतं तुमचं प्रोनाउन, याचाही डिटेल्समध्ये अभ्यास करा. ह्याच्याशिवाय तुमचे ग्रामरचे कन्सेप्ट क्लिअरच होणार नाही. ह्याच्यामध्ये काय असतं, जसं की बघा नाउनचे 5 प्रकार आहेत. आता काही ठिकाणी तुम्हाला अ येतं, काही ठिकाणी ॲन येतं, काही ठिकाणी द वापरायचं असतं, राईट. मग ह्याच्यामध्ये काही ठिकाणी तुम्हाला वापरायचं, काही ठिकाणी वापरायचं नाहीये. त्याच्यामुळे ते लक्षात घ्या की नाउन नेमकं काय असतं आणि प्रोनाउन म्हणजे नेमकं काय, त्याचे किती प्रकार आहेत, कुठल्या प्रकारामध्ये काय वापरलं जातं, कसं येतं, काय येतं, ओके, ते लक्षात घ्या. आलं लक्षात. त्याच्यानंतर आहे यातलंच वर्ब्स. हे जे मी 3 सांगितलेत ना, हे तोंडपाठच करा. काय तुमचं 80% म्हणजे 80 नाही म्हणू शकत मी, 60 ते 80% तुमचं म्हणजे 60 to 80% तुमचं ग्रामर तुम्ही सॉल्व्ह करू शकता. 99 म्हणलं तर मग तुम्हाला सगळेच कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे, राईट. वर्ब्स, आता वर्ब्स म्हणलं तर काय, क्रियापद. क्रियापदाशिवाय तुमची वाक्यरचना कम्प्लीटच होत नाही, हे तर लक्षात ठेवा तुम्ही. काय, क्रियापदाशिवाय तुमची वाक्यरचना कम्प्लीटच होत नाही. मग क्रियापदाचं बघा काय की त्याचा फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म आणि ING लावताना त्याच्यामध्ये काय बदल करायचे, काय ING लावताना, प्रत्यय लावताना बघा काही वर्बच्या शेवटी तुम्ही ING लावलं, त्या शेवटचं अक्षर काय होतं की डबल होतं, हे की नाही. मग हे जे काय बदल आहेत, काही ठिकाणी त्याचा ई निघून जातो वर्ब मध्ये. जसं की पहा, फॉर एक्झाम्पल कम असेल, हा शेवटचा ए हा निघून जाईल आणि त्याऐवजी डायरेक्टली ING. मग हे थोडे बहुत काय त्याचे नियम आहेत ते पाठ करा. आणि वर्ब्सचे किती प्रकार आहेत हेही पाठ करा. त्याच्यामध्ये वर्ब्सचे किती अजून प्रकार येतात बघा. नॉर्मली तर दोनच आहेत, तुमचं ट्रान्झिटिव्ह आणि इनट्रान्झिटिव्ह. त्याच्यानंतर अजून बरेच आहेत, पण जे बेसिक आहे ते क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर जे steps येते लक्षात घ्या, मी तुम्हाला व्यवस्थित सांगतोय, काही गडबड करत नाही. हे जे सांगतोय ना हे तोंडपाठच करा. वर्बचे तिन्ही फॉर्म पाठ करा. नंतर आहे तुमचं महत्वाचं म्हणजे tense. Tense आणि हेल्पिंग वर्ब्स. आता tense म्हणलं तर काय की काळ, हे तर तुम्हाला माहितीच असते. आता काळ हे तुम्हाला कसे करायचे हे लक्षात घ्या. पहिलं काळांचं काय करायचं तुम्हाला, त्यांची माहिती तुम्हाला आधी घ्यायची. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मी, सिम्पल प्रेझेंट tense असेल, फक्त त्याचं सूत्र पाठ नाही करायचं आणि त्याची वाक्यरचना आहे पाठ करायची. त्या काळाचा महत्वाचं म्हणजे काय की त्याचा वापर कुठं केला जातो हे लक्षात घ्या. तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल सांगतो याचं. याचं काय की याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या क्रिया येतात हे लक्षात ठेवायचंय. बघा, सिम्पल प्रेझेंट tense म्हणलं तर ज्या तुम्ही क्रिया वारंवार किंवा सतत किंवा सारखे ज्या क्रिया करतात त्या ह्याच्यामध्ये येतात, बरोबर. दुसरा आहे जे युनिव्हर्सल ट्रूथ म्हणजे त्रिकालबाधित सत्य आहे. जेव्हा त्रिकालबाधित सत्य तुम्हाला जी वाक्यरचनांमधून दाखवायचे त्यावेळेस तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करायचा आहे. बघा, the sun rises in the east, सूर्य पूर्वेला उगवतो. दुसरा येऊन असं म्हणेल का की नाही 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 सूर्य पश्चिमेला उगवतो? नाही, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो. हे वाक्य तुम्हाला सिम्पल प्रेझेंट tense मध्येच बनवावं लागतं. जसं की अजून एक सांगतो, 2 and 2 make 4, म्हणजे 2 आणि 2 किती होतात? 4 होतात. तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, 2 आणि 2 4च होणार, 5 नाही होणार किंवा 3 नाही होणार. ओके, नंतर आहे तिसरं, नाटकाचा अभिनय सांगताना. नाटकाचा अभिनय सांगताना. चौथा आहे क्रिकेटचा धावता वृत्तांत सांगताना काय ह्या काळाचा वापर होतो. आणि पाचवं आहे अटदर्शक वाक्यामध्ये ह्या सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर होतो. बघा, फक्त ह्या काळांचं सूत्र पाठ करून उपयोग नाही किंवा त्याची मराठीची वाक्यरचना पाठ करू नये. त्यांचा पहिला काय की त्यांचा उपयोग काळांमध्ये.
उपयोग. त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचंय, त्यांचं सूत्र काय, त्याच्यानंतर सूत्र पाठ करायचंय. सूत्र पाठ करून त्याचा मराठीमध्ये म्हणजे वाक्य बघा, सूत्र वाक्य इंग्लिशमध्ये कंसात लिहितो आणि नंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ, ह्या तीन गोष्टी तुम्हाला क्लिअर करून घ्यायच्या. ओके, तसंच हेल्पिंग वर्ब्सचं पण आहे. हेल्पिंग वर्ब्स म्हणजे तुमचे can, could, should, must असे 17 आहेत. ओके, त्याचाही सराव करून घ्या. आता त्याच्यानंतर येतं तुमचं ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह. बघा, ही ऍक्टिव्हची पण सूत्र पाठ करा, इंग्लिशमध्ये त्याची वाक्यरचना कशी बनते, मराठी त्याचा अर्थ काय होतो हेही पहा. त्याच्यानंतर त्याचं पॅसिव्ह मध्ये सूत्र काय आहे, इंग्लिशमध्ये वाक्यरचना कशी बनते आणि मराठीतला अर्थ, हे दोन्ही लक्षात घ्या. कारण की ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह ह्याच्या भोवतीच तुमचं सगळं ग्रामर फिरतं. जर तुम्हाला सूत्र पाठ नसतील किंवा त्यांचा अर्थ माहिती नसेल तर तुम्हाला वाक्यरचना ह्या कधीच सोडवता येणार नाहीत. बघा, मी या काही स्टेप सांगितल्यात, ह्या फॉलो करा आणि याच्यानुसार तुम्ही बऱ्यापैकी तुमचं ग्रामर तुम्ही सोडवू शकता. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.